नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. सूर्याप्रमाणे तळपत राहो तुमच्या कर्तृत्वाची ख्याती, कार्यानं तुमच्या समृद्ध व्हावी ही महाराष्ट्राची माती. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, प्रगतीचा हात एकनाथ. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सन्माननीय कैलास विलास माने, तालुका प्रमुख शिवसेना जामखेड. साहेब, आपण महाराष्ट्राला मुख्यमंत्री लाभलात आणि महाराष्ट्राचा कायापालट केला. अगदी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून आपण महाराष्ट्रभर उल्लेखनीय कार्य केलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.